चालू करा, स्टार्ट करा.
तालुका वारकरी संप्रदायाची विठ्ठल रुकमिणी मंदिर हा जीर्णोद्धार मंडणगड तालुक्यातील भिंगलोली फाटा या ठिकाणी नटे महाराजांच्या कॉम्प्लेक्समध्ये कामकाज चालू आहे आणि ते गेली 20 वर्ष आम्ही त्या आतुरतेनं वाट बघत होतो त्या मंदिराची, त्या भगवंताला या ठिकाणी आणायचं आहे. आणि अशा संदर्भामध्ये आमच्या तालुक्याला सामान्य लोक व्यक्ती आहेत आणि ते असताना देखील त्या कामाला फारसा उशीर लागला. गेली 20 वर्ष आमची त्याच्यामध्ये गेली आणि जवळजवळ 80% काम आम्ही करत करत आलो आणि करत असताना शेवटचे 20% काम राहिलेल्या कामामध्ये आम्हाला वाटलं की चिंतात्मक झालं की माने महाराज आता पुढची हालचाल करायची कशी काय, म्हणून वारीपासून आल्याच्या नंतर आपण करूया. आमचे शिंदे बाबा आहेत, शिंदे साहेब आहेत, नटे महाराज, आमचे अध्यक्ष महोदय, आमच्या गुजर मॅडम, नाडकर महाराज, जगताप महाराज आणि खामकर महाराज, मोरे महाराज सर्व असणाऱ्या ठिकाणी आम्ही अगदी आतुरतेनं की म्हटलं सभा घेऊया आणि सभेमध्ये आमचे सन्मानित असणारे तालुका वारकरी संप्रदायाचे सचिव बैकर गुरुजी हे आमच्या सुपुत्र आमचे तालुक्यातील प्रमोदजी काटकर साहेब यांच्या घरी दुकानामध्ये आले की काटकर साहेब तुम्ही सभेला या, परंतु एक तुमच्याकडनं भेट पाहिजे आम्हाला, तर काय पाहिजे, तर कबाड एक दिला तर बरा होईल. ठीक आहे म्हटलं, दिला. म्हटलं दिला नाही तर तुम्ही साहेब त्या सभेमध्ये या आणि दोन शब्द तुम्ही बोललात तर तुम्ही एक कबाड दिलात तर शिंदे साहेब नक्कीच काहीतरी देतील, आमचे शिंदे बाबा काहीतरी देतील, अध्यक्ष काहीतरी देतील, हा उत्सव निर्माण होईल त्या ठिकाणी. अशा पद्धतीने त्या ठिकाणी साहेब आले, त्यांचं आगमन झाला. आम्ही वारकऱ्यांनी त्यांना सांगितलं की साहेब दोन शब्द तुम्ही बोला. आणि तिथं बोलल्याच्या नंतर त्यांनी एक विचार केला की बरेच वर्ष मी हा मंदिराचा कामकाज ऐकतोय, आज होतोय आज होतोय, पण ईश्वरा माझ्या आयुष्यातली तुला 10 दिवस मी सेवा करायला दिली, परंतु माझ्या तब्येतीला समृद्धी दे, ताकद दे, शक्ती दे आणि माझ्यासोबत येणारे वारकऱ्यांना त्यांच्या तब्येतीला सुख समाधान देशील. आणि आज 5-7 लाखाचं कामकाजाचं काम रखडलेलं आहे, ती रक्कम उभी करण्यासाठी सर्व वारकऱ्यांना पाठीशी घेऊन ही जमाबंदी करण्यासाठी तू ताकद दे आणि त्याला देणारा जाणं तू ठरवून देशील की तुझ्या हातामध्ये. अशी त्यांनी भीष्म प्रतिज्ञा स्वीकारली केली आणि त्या सभेतून पाऊल टाकला. येताक्षणी आम्ही बाहेर पडलो 2च्या सुमारामध्ये मार्केटिंग केली. त्या मार्केटिंगमध्ये मंडणगड तालुक्यामध्ये आमचे नटे साहेब आणि काटकर साहेब त्या ठिकाणी त्यांच्या पाठीमागे आम्ही तमाम वारकरी असताना जवळजवळ त्यांनी पहिल्याच दिवशी त्यांनी 89,000 रुपये वारकऱ्यांना मिळवून दिले. दुसऱ्या दिवशी आम्ही मार्केटिंग केली तेव्हा त्यांनी त्या ठिकाणी लाखाचा त्यांनी समावेश केला. आणि त्याच्यानंतर आज तगाईत त्या दोन आधारी स्तंभाने आम्हाला नटे महाराज, अशोक नटे साहेब आणि प्रमोदजी काटकर साहेब अशा दोन व्यक्तींनी ह्या वारकऱ्यांच्या आसवं थांबवलेले आहेत. आणि त्या विठ्ठल रुक्माईचा जीर्णोद्धार ह्या तालुक्यामध्ये जमाने आता काम रविवारपासून चालू होणार आहे. तर त्याला लागणारी रक्कम सदरमे आम्ही त्यांनी आम्हाला अशी मिळवून दिलेली आहे की 7 लाख रुपये साहेब झालेले आहेत.
की हृदय भरून येतोय. ज्यावेळेस तिथं पाऊस पडला, माने महाराज, मानकर, खामकर महाराज, तुम्ही घरी जा, माझ्या दुकानामध्ये पाणी शिरलं असेल, माझ्या सौभाग्यवती पत्नीने, माझ्या मुलाने काय केलं असेल, पण मी शब्द दिलेला आहे, मी पाऊल आत मी टाकू शकत नाही. आम्ही त्या वहिनीच्या घरी ताईंना भेटलो, माऊलीला नमस्कार जय हरी केला, हसत खेळत आमच्याशी ती बोलल्या, कपडे ते हवेत काय सांगितलं, स्वतःहून बोलले, अरे घाईघाईत गणेश, घाईघाईमध्ये ते विसरून गेले, त्यांचा दाढीचं साहित्य आहे, कपडे आहेत, घेऊन जा. पण काही आम्ही नाराज नाही, ईश्वराच्या कार्यभागाला बाहेर पडलेले आहेत, सतत आम्ही फोन करणार, त्यांचा मुळाप करायचा हे आम्हाला शोभत नाही. एक दिलासा भेटला. आणि अशा पद्धतीनं आमच्या काटकर साहेबांनी आणि नटे साहेबांनी ह्या रुक्मिण पांडुरंगाला ह्या तालुक्यामध्ये आताच ह्या येत्या थोडक्या दिवसामध्ये ईश्वर आपल्या तालुक्यामध्ये येणार आहे. आणि सदैव अखंडित ह्या दोन्ही व्यक्तींनी तमाम वारकऱ्यांचा आशीर्वाद घेऊन हा अखंडित जीवाला सूर्यचंद्र असेपर्यंत ह्या परिवाराचा वर्तन आणि त्यांच्या हातून त्या ईश्वराची सेवा घडावी आणि अशा पद्धतीनं हा आमचा कार्यभाग चालावा अशी मी त्या भगवंताला चरणातमस्तक होतो आणि ह्याच ठिकाणी थांबतो. त्याच पद्धतीनं त्यांचा जो सत्कार सोहळा आहे, ईश्वराने सुखी समाधानी त्यांची पावलं घरात लावलेले आहेत. आमच्याकडनं थोर काय चुका झाल्या असतील, काही असतील, पण मी त्यांच्याकडे कुटुंबांशी सर्वांशी आम्ही वारकऱ्यांच्या वतीने क्षमा मागतो आणि त्यांचा जाहीर सत्कार या ठिकाणी मी छोटासा करतोय, तो त्यांनी स्वीकारा. त्यांचा सत्कार आमचे शिंदे साहेब त्यांना शाल अर्पण करतील असं मी त्यांना विनंती करतो. सांगतो, प्रत्येकाला देतो. तसंच आमचे अध्यक्ष तालुका वारकरी संप्रदायचे अध्यक्ष सन्मानित आमचे असणारे दत्ताराम मस्कर महाराज अगदी तब्येतीला सर्व बाजूला हटवून त्या ठिकाणी त्यांना प्रमोदजी काटकर साहेब यांना हार घालतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मस्कर महाराज.
त्याच पद्धतीने आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ असणारा तालुका वारकऱ्यांना आशीर्वाद समोर घेणाऱ्या मार्गानं आमचे सीताराम महाराज हे त्यांना श्रीफल देऊन त्यांचा मान सन्मानित करतील आणि ते काटकर साहेब स्वीकारतील असं मी त्यांना विनंती करतो.
हा बोला. कुठून नाही, आता दुकानात प्रवेश झाला त्यांचा. हो हो, या या तसा
त्याचप्रमाणे आमच्या गुजर मॅडम त्यांनी अतिशय याच्यामध्ये आम्हाला सन्मानित केलेल्या सर्व तमाम वारकऱ्यांना मी घोषित करतो आणि आनंदाच्या ह्या ठिकाणी ह्या आमच्या साहेबांचे या ठिकाणी त्यांना भरभराटी येऊन त्यांना सुखी समाधानी ठेवावी अशी मी पांडुरंगाला विनंती करतो. जय श्रीराम. सांगतो तुम्हाला मी काय करतो. मध्ये त्यांच्या मंचावर त्यांनी आगमन करावा आणि सुखी समाधानी राहावा असं मी त्यांना विनंती करतो. जय श्रीराम. जय श्रीराम.
समारोप करूया आता.
वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष महोदय मस्कर महाराज, उपाध्यक्ष माझे काका सीतारामभाऊ शिंदे, या मंडळाचे म्हणजे वारकरी मंडळाचे कार्याध्यक्ष आता ज्यांनी सूत्रसंचालन केलं किंवा ज्या घडलेल्या गोष्टीचं जे विवेचन केले ते माने महाराज, आमचे दुसरे काका श्रीधरभाऊ सुभेदार, नंतर जगताप महाराज, ते मनोहर मोरे, खामकर महाराज आणि इतर जे गुजर काकी वगैरे इतर जी मंडळी सगळे, तर सगळ्यांना जय हरी रामकृष्ण हरी. सांगण्याची गोष्ट अशी की ज्या वेळेला एखादा प्रसंग येतो आणि त्या प्रसंगातून जेव्हा मार्ग काढायचा असतो तेव्हा ईश्वरच ह्या गोष्टीचे मार्गदर्शन आणि रस्ता दाखवतो. बैकर गुरुजी इथे येतात काय, आमच्या मित्र जे काटकर महाराज आहेत त्यांच्याशी चर्चा करतात काय, आणि सभेला येऊन आमचे प्रमोदजी काटकर, त्यांचे वडील आमचे शिक्षक, हे त्यांचं आमचं घरोब्याचं नातं आहे. पण तिथे येऊन ह्या वारकरी संप्रदायाचा काही संबंध नाही किंवा त्या गोष्टीची काही जाण नाही, पण तिथे येऊन भीष्म प्रतिज्ञा करणं आणि मंडणगडच्या आजूबाजूच्या परिसरात राहून सुद्धा घरी जाणं नाही म्हणजे केवढं मोठं त्याग आहे. आजच्या दिवसामध्ये 10 मिनटं कोण देत नाही, 10 तास देत नाही. ह्या दोन जोडी घेऊन राम लक्ष्मणासारखी जोडी दुसऱ्या नटे महाराज की कशी माणसं भेटतात बघा, ईश्वराने गाठीभेटी कशा हे केल्या. आणि मग यांनी येऊन जे भीष्म प्रतिज्ञा करत असताना त्यांच्याबरोबर माने महाराज, जगताप महाराज, आम्ही काही मंडळी जे होतो आणि प्रत्येकाने असं ठरवून घेतलं की बुवा सकाळची न्याहारी कुठे, दुपारचं जेवण कुठे, संध्याकाळची वस्ती कुठे, पुन्हा संध्याकाळी आलेली जी काही शिदोरी जमा होत होती त्याचा हिशोब किताब करणं वगैरे या सगळ्या गोष्टी आल्या. हे खाण्याचं काम नव्हतं, कारण ते जमल्याच्या नंतर रात्री 12-12 1-1, कारण माझ्या घरी सुद्धा आले. आम्ही सगळ्यांनी हे केलं की तिथे रात्री 12-12 1 वाजून पुन्हा सकाळी तोच कार्यक्रम गेले 10 दिवस. आणि ह्या 10 दिवसामध्ये आमचे मेहता पण, सुनील मेहताजी पण आले की अशी जी काही मंडळी आहे की खरोखरच. आणि आम्हाला जो त्यावेळेला जो निधी कमी पडत होता तो एका झटक्यामध्ये, शेवटी बघा नेतृत्व चांगलं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी घडतात. सुनील भाऊंच्या घरी सुद्धा आम्ही त्या दिवशी गेलो, ते मांडला गेले, ते आले नंतर त्यांच्या ते तिथे भेटलो आम्ही, तर ह्या गोष्टी घडत गेल्या. तर आमच्या वारकरी संप्रदायाच्या वतीने मी एवढंच ईश्वराजवळ, त्या पांडुरंगाजवळ, रुक्मिणीचं प्रार्थना करेन की आमचे काटकर महाराज किंवा नटे महाराज किंवा इतर जी काही मंडळी आहे की ज्यांनी ह्याच्यामध्ये ह्या होमकुंडामध्ये ज्या समिधा टाकून हा अग्नी प्रज्वलित केला, तर ह्या सगळ्यांना दीर्घायुष्य लाभू दे आणि सगळ्यांच्या प्रयत्नांना यश येऊ दे आणि लवकरच ह्या रुक्मिणी पांडुरंगाची मूर्तीची प्रतिष्ठापना होईल. आणि ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेलं आहे किंवा ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या सगळ्यांचा यथोचित सन्मान, यथोचित सत्कार किंवा यथोचित तिथे ज्या काही गोष्टी लेखापडी असतील त्या सगळ्या होतील, असं मी ह्या वारकरी मंडळाचा उपसचिव म्हणून तुम्हाला ग्वाही देतो. आणि ह्याच्या पुढे आपण सगळ्यांनी हातात हात घालून जे काही काम आहे ते आनंदात कसं होईल, चांगलं कसं होईल आणि संपूर्ण तालुक्यामध्ये किंवा संपूर्ण 18 पगड समाजामध्ये ह्या वारकरी संप्रदाय मंडळाचं नावाचं लौकिक कसं होईल आणि
एक तासामध्ये येतो मी.
पंढरपूरचे पांडुरंग इथे येऊन आषाढी एकादशी असेल, कार्तिक एकादशी किंवा प्रत्येक एकादशीला हे इथे ज्या ज्या वेळेला त्या भक्तांना, पांडुरंगाच्या भक्तांना त्यांचं दर्शन कसं होईल ह्याची काळजी घेतली जाईल.
तुम्ही आलात माझी चिंता केली, तुम्ही आलात माझी चिंता केली.
आणि आज जो इथे येऊन त्यांच्या मुलांनी त्याग केला, त्यांच्याबरोबर वहिनीने त्याग केला आणि जो काय सन्मान झाला, सरपरे महाराजांनी येऊन इथं संपूर्ण नोंद केली आणि ते उद्या पेपरला येईल. म्हणजे हे बघा ह्या सगळ्या गोष्टी कशा घडत जातात. तर आता कोणाला बोलायचं की संपवू?
नाही,
तर आता थोडक्यात नटे महाराज बोलतील. आणि जर का ह्या 10 दिवसामध्ये आमच्या वारकरी मंडळीकडनं किंवा इतर कोणाकडनं काही कळत न कळत राहून गेलं असेल किंवा कळत न कळत कोणाला दुखावलं गेलं असेल तर संपूर्ण वारकरी संप्रदायाच्या वतीने मी क्षमा मागतो. आणि ह्या ज्या होमकुंडामध्ये आपण अक्षता आले तर हा होमकुंड प्रज्वलित होऊ द्या आणि हे काम चांगलं होऊ द्या आणि यथोचित काम झाल्याच्या नंतर आपण सगळ्यांनी त्याचा आनंद घेऊया. जय हरी.
नटे साहेब बोलते.
मंडणगड तालुका वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष दत्ताजी म्हस्कर साहेब,
हॅलो. काटकरांकडे आहे, काटकरांकडे.
आमचे मनोहर मोरे दादा, सुनील भाई मेहता,
हा.
संकल्प सोडलेले आमचे मित्रवर्य काटकर साहेब,
हा.
सीतारामजी शिंदे, त्याचप्रमाणे सुभेदार आमचे श्रीधरजी शिंदे, माने महाराज, खामकर महाराज, जगताप महाराज, नारकर महाराज, गुजर मॅडम, त्याचप्रमाणे
नाडकर, गुजर मॅडम, गोडवे,
इतर जमलेले वारकरी संप्रदायाचे मंडळी. तर असं झालं की 10 दिवसापूर्वी प्रमोद काटकरजींनी एक संकल्प सोडला, म्हणजे भीष्म प्रतिज्ञा केली. ही सोपी नव्हे. 10 दिवस आपला व्यवसाय सोडून, घरदार सोडून, मुलंबाळं सोडून सतत तालुकाभर फिरणं, त्याकरता आमच्या वारकरी संप्रदाय मंडळी विशेष जगताप महाराजांनी, माने महाराज, खामकर महाराजांनी साथ दिली. मीही त्यांच्याबरोबर होतो. ज्या ज्या ठिकाणी दातांकडे जायचो, हसत खेळत जे काय फुल ना फुलाची पाकली पांडुरंगाचरणी वाहत राहिले. कोणी 5,000, कोणी 10,000, कोणी 11,000, कोणी 51,000 अशा परिस्थितीत रक्कम जमा केली. कोणी 25,000 दिले, शब्दाला जागले. 50ची मागणी केली तर 25 या ऐवजी म्हणले नाही, आम्ही 51,000 देतो, अशी माणसं मिळाली.
50, शशिकांत पवार,
स्वर्गीय शशिकांतजी पवार यांच्या घरी, आप्पांच्या घरी काल आम्ही गेलो. काटकर महाराज म्हणाले की आप्पांचे आणि माझे चांगले संबंध होते. मी म्हणालो त्यांना की 89च्या इलेक्शनच्या वेळेला आप्पांची भेट झाली. मराठा महासंघाचा उमेदवार असताना त्यांनी मला मदत केली आणि म्हणाले नाही, तू अशोक करतोस ते चांगलं आहे आणि तुझ्या पाठीशी मराठा महासंघ संपूर्ण उभा राहील मंडणगडचा. भरून आलं त्यांच्या मिसेसला. आणि मग म्हणाले तुमची काय मागणी आहे, कशा करता आलो? तर म्हटलं आम्ही गेली 22 वर्ष, 20-22 वर्ष वारकरी संप्रदाय आपल्या पांडुरंगाचं मंदिर मंडणगडामध्ये होत आहे, ते अशा भग्न अवस्थेत आहे, ते व्यवस्थित करावं ही इच्छा. त्यासाठी आम्ही वसा घेतलेला आहे की 10 दिवस घरी जायचं नाही. काटकर महाराज म्हणाले मग तुमची अपेक्षा किती? काटकर महाराज विचार करत बसले. तर ते म्हणाले किती बोला तुम्ही? तर म्हणाले कमीत कमी आम्हाला 25,000 तरी द्या. त्यांनी विचारलं बस एवढेच, मी तुम्हाला डब्बल देते, 50,000 देते.
51.
त्यांनी 51,000 दिले. माऊलींना आम्ही वंदन केलं की आम्हाला मंडणगडामध्ये पंढरपूर बनवायचं आहे, लवकरच विठोबा रुक्मिणीचं आगमन होईल आणि त्यासाठी आपली आणखी यापुढे मदत राहील. त्यानंतर आम्ही सोवेली वगैरे गेलो, तिथे काही लोकांना भेटलो. नंतर महाराष्ट्र पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये गेलो, तिथे अजय दळी सर नव्हते, परंतु माझा मुलगा तिथे असल्यामुळं त्याने सांगितलं त्यांना की मंडळी आलेली आहेत. तर ते म्हणाले काय असेल तर थोडेफार दे. त्यांनी मदत केली. आणि नंतरमध्ये मी आल्यानंतर मी मंदिरामध्ये येईन, मंदिराचा जो काही खर्च असेल तो मी बघेन आणि शेवटी जे काय राहील ती मी माझ्याकडून जेवढी यथाशक्ती होईल मदत ती करीन. अशा प्रकारे आम्ही फिरत फिरत काही ज्ञात अज्ञात व्यक्तींना भेटलो, त्यांनी यथोचित मदत केली, आश्वासन दिलं. असे जवळजवळ 7 लाख रुपये जमा झालेत आणि मला आनंद आहे की लवकरच मंडणगडमध्ये पंढरपूर येईल आणि विठोबा रुक्मिणीचं आगमन होईल. एवढे बोलून मी आज्ञा घेतो. जय श्री हरी.
आज वारकरी संप्रदाय मंडणगड, वारकरी संप्रदाय मंडणगड इथे श्री माननीय आदरणीय सन्माननीय काटकर साहेब यांनी एक प्रकल्प केला. आमची या 11 तारखेला मिटिंग झाली वारकरी संप्रदायाची विठ्ठल मंदिरमध्ये बिंबलोली इथे. तर त्याने असा संकल्प केला की मंदिरचं थोडं काम होतं आणि पैसे कसे गोळा करायचे. तर काटकर साहेबांनी एक विषय घेतला की खरोखरच आपण मी 10 दिवस तुम्हाला देतो, 10 दिवस त्यांनी दिले आणि 10 दिवसात त्यांनी जवळजवळ 7 लाख रुपये जमा केले. ही श्री ईश्वराची कृपा आहे, विठ्ठलाची कृपा आहे आणि त्या पांडुरंगाची कृपा आहे. एवढे बोलून खरोखरच आज त्यांना जेवढे धन्यवाद देऊ ते ईश्वर त्यांना आशीर्वाद देईल तेवढंच कमी आहे. सगळ्या वारकरी संप्रदायातर्फे त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, गोपाळ कृष्ण भगवान की जय. पवन सुत हनुमान, बोल बजरंग बली की जय. जय श्रीराम, जय श्रीराम.
जय हरी, रामकृष्ण हरी, जय श्रीराम. माझं नाव प्रमोद गोविंद काटकर, मंडणगड. माझं फर्निचरचं दुकान आहे आणि माझे मित्रवर्य श्री बैकर गुरुजी माझ्याकडे आले आणि ते म्हणायला लागले की असं विठ्ठल रुक्मिणीचं आम्ही मंदिर बांधतो आहे, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर बांधतो आम्ही आणि त्यासाठी मला तुमच्याकडून काही मदत पाहिजे. बोललो, गुरुजी बोला तुम्ही. तर ते म्हणायला लागले आम्हाला एक कपाट पाहिजे. तर बोललो ठीक आहे, बोललो तुम्ही आता शब्द टाकलेला आहे त्यामुळं प्रमाणे मी तुम्हाला कपाट देतो, कधी पाहिजे तर मला सांगा, आज पाहिजे तर आज घेऊन जा. तर गुरुजी म्हटले आज नको, मंदिराचं काम चालू आहे, ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेस मी तुम्हाला 1-2 दिवस अगोदर सांगतो. त्याप्रमाणे गुरुजींना मी शब्द दिला आणि गुरुजी ऐकायला तयार नाही. ते म्हटले तिथे या, आमची वारकऱ्यांची 11 तारखेला मिटिंग आहे, त्या मिटिंगमध्ये तुम्ही ते डिक्लेअर करा. बोललो काय करायची तशी गुरुजी गरज नाही, मी तुम्हाला कपाट देईल. ते ऐकायला तयार नाही. तर मी तिथे गेलो आणि एकंदर भारावूनच गेलो आणि एकंदर परिस्थिती बघितली की हे जे वारकरी लोक आहेत ते अतिशय मेहनतीने हे सगळं काम करतायत, पण त्याला यश काही येत नाही. म्हणजे आर्थिक जे यश पाहिजे त्यासाठी ते गेले जवळजवळ 20 वर्ष मंदिरासाठी धडपडत आहेत आणि शारीरिक मेहनत सगळ्या सगळ्या यांनी ते भरपूर काम करतायत, पण होत नाही. मग मी विचार केला, मनाशी पांडुरंगाने मला सुचवलं की तू जर यांच्यासाठी एक 10 दिवस देशील तर आर्थिक गोष्ट जी बाजूनी होणार आहे ती तू करू शकशील, अशी मला आत्मविश्वास पांडुरंगाने दिला. आणि माझ्या मनीधनी काही नाही, त्यावेळेस मी तिथे भीष्मप्रतिज्ञा केली की माझ्या आयुष्यातले 10 दिवस मी या पांडुरंगासाठी, या वारकरी लोकांसाठी अर्पण करतो. 10 दिवसामध्ये मी माझ्या दुकानात जाणार नाही, मी माझ्या घरी जाणार नाही. हे जो आलो आहे तर तुम्हाला सांगतो, पांडुरंगाने एवढं यश दिलं की न भूतो न भविष्यती असं यश पांडुरंगाने आम्हाला दिलं. त्या पांडुरंगाच्या आशीर्वादाने गेले 10 दिवस वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही तालुक्यामध्ये आमची राहण्याची, म्हणजे घरी जसा एखादा जावयाची जशी माणूस आतुरतेने वाट बघत असतो तशी आमची लोक वाट बघत होते. माझ्यासोबत विजयराव माने होते, जगताप महाराज होते, खामकर होते, आमचे रमेशराव शिंदे होते, आमचे
शिवाजी माने, शिवाजी माने,
हा शिवाजी माने यांचे सुपुत्र पण आमच्यासोबत होते, खामकर होते, यलमकर महाराज होते. असे बरीचशी मंडळी तुम्हाला सांगतो संपूर्ण आमच्या जयश्रीताई होत्या सोबत, आमचे
नक्की.
नटे साहेब,
अशोक नटे गेले जवळजवळ 10 दिवस आमच्यासोबत फिरतायत, जे शिंदे महाराज होते. आणि बरेचशा व्यापाऱ्यांनी एवढं तुम्हाला सांगतो सहकार्य केला की या बैकर गुरुजी होते,
बेकर गुरुजी मोरे, मोरे,
मोरे.
मोरे आमचे तलाठी भाऊ होते निवृत्त, सर्व वारकऱ्यांनी जोरात साथ दिली आम्हाला आणि सगळ्यांनी उचलून धरला हा विषय आणि त्यामुळंच वाघे महाराज होते.
वाघे,
आणि असे बरेचसे सगळ्यांची नावं घ्यायची म्हटले तर बराच वेळ लागेल, पण सगळ्यांनी भरपूर सहकार्य केले.
सखाराम माळी येत आहेत.
आणि आमचे गेले 10 दिवस आम्हाला रोज दिवाळीचा असं वाटायला लागला. आणि आमचे अध्यक्ष महाराजही जवळजवळ आमच्यासोबत आता फिरतायत आणि जवळजवळ 7 लाख रुपये आमच्याजवळ देणगी मिळालेली आहे. आणि ह्याच्यामध्ये पांडुरंगाचं सगळं मंदिर लवकरात लवकर पांडुरंग उभं करून घेवो, त्याची मूर्ती येवो आणि हा सुदिन बघण्याचा संधी आम्हाला सगळ्यांना मिळो एवढी
ज्या देणगी दिले त्यांना शुभेच्छा द्या सर्वांना.
सर्वांनी ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केला त्यांनाही नमस्कार करतो आणि असंच सहकार्य त्यांचं आम्हाला मिळू दे आणि पांडुरंगाची सेवा याच्या पुढेही आपल्या हातून घडू दे एवढी प्रभू रामचंद्र पांडुरंगाच्या चरणी, रुक्मिणीच्या चरणी नतमस्तक होतो आणि असेच दिवस आयुष्यात चांगले दाखवू दे एवढं बोलतो आणि इथेच थांबतो. जय हरी.
की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. हर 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 हर, जय श्रीराम.
सरपोरे साहेब.